तर आणि आता ही जी दुसरी दृश्य जी तुम्ही पाहताय ती आहेत मोनो रेल्वे पूर्णपणे
एक डेढ़ घंटे से अंदर थे.
ये मोनो जो है कब बंद गिर गई और क्या रीजन कुछ पता चला?
ठप्प झाली, लोकांना काच फोडून
ओवर I think overloaded, जितना मैं जितना मैं गेस कर पा रही हूँ, आई आई ओवरलोडेड.
ओवरलोड की वजह से बंद हो गई. अंदर अंदर कितने लोग हैं कुछ बता सकते?
बहुत सारे लोग हैं, जैसे लोकल्स में लोग मैसिव लोग फुल्ली एकदम पैक्ड होते हैं, वैसे पैक्ड.
निश्चितपणे पोलीस जे आहेत ते नागरिकांना पुढे घालवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांच्याकडनं कोणतीही प्रतिक्रिया घेण्यासाठी पोलीस या कामामध्ये अडथळा आणत आहेत. आपण जर का पाहिलं तर अनेकांना जे आहे ते बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तुम्ही बोलला आम्ही वरती थांबलो, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो ना, आम्ही वरती करतोय ना, आम्ही तुम्हाला सहकार्य केलं ना.
अकरा वर्षांपासून मोनोरेल सुरू आहे, परंतु जर कधी आपत्कालीन परिस्थितीत लोक अडकले तर त्यांना बाहेर कसं काढावं या संदर्भात कुठलीच या ठिकाणी आपण बघतोय की व्यवस्था नव्हती आणि चक्क काचा फोडून लोकांना बाहेर काढण्याची वेळ प्रशासनावर आलेली आहे.
कोशिश की है। और मोनोरेल के अंदर जो लाइट था, देख सकते हैं जो मोनोरेल अंदर क्या जो लाइट चल रहा था, एसी चल रहा था शायद वो बंद हो चुका है। लोगों को अभी आ, हवा मिल पाएगा या नहीं मिल पाएगा। आ,
तर अगदी आणि आपण बघतोय की यावेळेस मोनो रेल्वे ठप्प झाली, लाईट गेली आणि या गर्दीमध्ये आपण बघतोय की हवा नव्हती आणि तिथं एक प्रवासी बेशुद्ध झाला होता. एका प्रवाशाला चक्क स्ट्रेचरवरून बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. हे दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं इथं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. या प्रवाशांची चूक होती की हे मोनो रेल्वेमधून प्रवास करत होते आणि अशा पद्धतीनं स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना या मोनोरेलमधून खाली उतरावं लागलेलं आहे. गॅस कटर आणण्यात आलं आणि मोनो रेल्वे जी आहे तिचा दरवाजा कापण्याची नामुष्की या प्रशासनावर ओढवलेली आहे आणि सर्वात मोठं रेस्क्यू ऑपरेशन प्रशासनाचा ढिसाळ कारभार आज मात्र समोर आलेला आहे. साम टीव्हीवर तुम्ही पाहताय कशा पद्धतीनं प्रशासन सुस्त होतं. इतका मोठा पाऊस होता, मोनो रेल्वे जर कधी मधात थांबली तर मात्र या सगळ्या प्रवाशांना कसं रेस्क्यू करायचं याचं ज्ञान या लोकांकडे नव्हतं का असा प्रश्न उपस्थित होतोय. रात्र होत आलेली आहे आणि आत अजूनही प्रवासी अडकलेले आहेत. काही प्रवासी बेशुद्ध झाल्याची माहिती समोर येते, कारण मोनो रेल्वे बंद झाल्यामुळे तिथली वीज गेली होती आणि बंद असणारी ही मोनोरेल आणि त्यानंतर इथं हवा जी आहे तीच नव्हती आणि म्हणून हे प्रवासी जे आहेत ते बेशुद्ध झाल्याचे इथं कळतंय. स्ट्रेचर आणण्यात आलेले आहेत, स्ट्रेचरवरून इथं आता या प्रवाशांना घेऊन जाण्याची वेळ आलेली आहे.
तर या ठिकाणी निश्चितपणे आपण बघतोय की कशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे.
ही दृश्य खरं तर आपल्याला विचलित करणारी आहेत, कारण ही दृश्य आपण बघितली तर संताप अनावर होईल अशी दृश्य आहेत. या प्रशासनाविरोधात संताप, संताप आणि फक्त संताप व्यक्त होतोय. ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं मोनो रेल्वेचा दरवाजा कापण्यात आला, गॅस कटरनं इथं दरवाजा फोडण्यात आला, काचा तोडण्यात आल्या आणि या प्रवाशांना बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे.
तर या ठिकाणी निश्चितपणे आपण बघतोय की कशा पद्धतीने रेस्क्यू
दोन हजार चौदा दोन फेब्रुवारी दोन हजार चौदाला मोनो रेल्वेचं उद्घाटन झालं होतं, सेवेमध्ये आली होती आणि त्यानंतर आज अकरा वर्ष होत आहेत.
आहे की दरवाजा या ठिकाणी कधी ओपन होईल मोनोरेलचा.
परंतु आपण बघतोय ही मोनो रेल्वेमध्ये अडकलेले प्रवासी जे आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी अशा पद्धतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवावं लागणार आहे, हेच आज अकरा वर्षानंतर समोर आलेलं आहे. का म्हणून लोक, का म्हणून प्रवाशांनी या मोनो रेल्वेला प्रतिसाद द्यावा, या मोनोरेलमधून प्रवास करावा असा प्रश्न उपस्थित होतोय.
दलासोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी जे मोठे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात मोठ्या पद्धतीचे प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाकडून सध्या आता सुरू आहेत.
लाखो मुंबईकर आज ज्या मोनोरेलनं जातात, प्रवास करतात, आपल्या जीवाची बाजी लावून मुंबईमध्ये येतात, काम करतात, मुंबईला मोठं करतात आणि मुंबईमध्ये अशा पद्धतीनं प्रवासी जे असतील ते, चाकारमानी जे असतील ते, नागरिक जे असतील ते, यांच्या सगळ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे.
फक्त एकच एवढंच महत्वाचं आहे की दरवाजा या ठिकाणी कधी ओपन होईल मोनोरेलचा आणि त्यानंतर प्रवाशांना कधी त्यामधून बाहेर काढण्यात येईल हे पाहणं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.